Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर चालकावर गुन्हा दाखल. ichalkaranji शहरातील शिवतीर्थ ते मलाबादे चौक मार्गावर मुख्य बसस्थानकासमोर टेम्पो ट्रॅव्हलर वाहतुकीस अडथळा होईल अशा प्रकारे लावल्याप्रकरणी एका चालकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुस्तफा बालेखान नदाफ, वय छत्तीस, राहणार भोनेमाळ, ichalkaranji असे गुन्हा दाखल झालेल्या चालकाचे नाव आहे. एप्रिल एकवीस रोजी रात्री उपनिरीक्षक रत्ना गवळी व वाहतूक नियमन पथकातील सागर रानगे हे गस्त घालत असताना मुख्य बसस्थानकासमोर क्रमांक एम एच शून्य नऊ सी बी तीन सहा सात आठ ही टेम्पो ट्रॅव्हलर रस्त्यावर अडथळा निर्माण करणाऱ्या व मानवी जीवास धोकादायक ठरणाऱ्या स्थितीत लावलेली निदर्शनास आली. पोलिसांनी विचारणा केली असता मुस्तफा नदाफ याने सदर ट्रॅव्हलर स्वतः चालवित असल्याचे सांगितले. त्यामुळे सागर रानगे यांच्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नदाफ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वाहतूक सुरळीत राहावी आणि अपघात टाळावेत यासाठी नागरिकांनी वाहन रस्त्यावर योग्य ठिकाणीच लावावे, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.